मित्रांनो, एकदा असं घडलं की आमच्या घरी दिवाळीची लक्ष्मीपूजा होती. पूजेला आंटी येऊ शकल्या नव्हत्या, कारण त्यांची प्रकृती थोडी अस्वस्थ होती. दुसऱ्या दिवशी दुपारी आईने मला त्यांच्या घरी खिरीचा प्रसाद घेऊन जायला सांगितलं. मी त्यांच्या घरी गेलो. दार उघडं होतं. मी 2-3 वेळा दार ठोठावलं. आतून आंटींचा आवाज आला, कोण? मी म्हणालो, सत्यराज. आंटी म्हणाल्या, सत्यराज प्रसाद घेऊन आलास? मी म्हणालो, हो आंटी. त्यांनी सांगितलं, स्वयंपाकघरात जाऊन फ्रीजमध्ये ठेव. मी स्वयंपाकघरात गेलो आणि प्रसाद ठेवला. परत निघालो तेव्हा मला एक कल्पना सुचली. मला वाटलं आंटींचं व्यक्तिमत्व पाहण्याची हीच ती संधी आहे. खरं तर मी बरेच दिवस आंटींवर लक्ष ठेवून होतो. त्या मला खूप आवडायच्या. मी बाथरूममध्ये डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला, पण बाथरूम पूर्ण बंद होतं. कुठेही छिद्र नव्हतं. मग मी त्यांच्या खोलीत एका कोपऱ्यात लपायचं ठरवलं, जिथून आंटींना मला दिसणार नव्हतं. मी तिथे लपलो आणि त्यांच्या बाहेर येण्याची वाट पाहू लागलो. साधारण 2 मिनिटांनंतर आंटी बाथरूममधून बाहेर आल्या. त्या संपूर्ण ओल्या होत्या आणि त्यांनी फक्त एक टॉवेल गुंडाळला होता. मग त्या बेडरूममध्ये आल्या जिथे मी लपलो होतो. माझ्यासमोर त्या पूर्ण मोकळ्या झाल्या. मित्रांनो, काय सांगू, तो नजारा काय होता. आंटींचं व्यक्तिमत्व माझ्यासमोर होतं, जे बघायला मी आतापर्यंत अस्वस्थ होतो. आज त्या माझ्यासमोर होत्या. माझ्या भावना दाटून आल्या. मनात येत होतं की बाहेर पडावं आणि आंटींना सुंदर वेळेचा अनुभव द्यावा, पण मी धीर धरला. त्यानंतर त्यांनी व्यक्तिमत्वाचं कव्हर घातलं आणि तयार झाल्या आणि त्यानंतर तशाच बेडवर झोपल्या. काय सांगू मित्रांनो, आंटींना बघून माझं डोकं फिरत होतं. माझ्या भावना तर पूर्ण दाटून आल्या होत्या. मी असा नजारा याआधी कधीच पाहिला नव्हता. तेव्हा आंटींनी अलमारीतून एक लुब्रिकंटची बाटली काढली आणि बेडवर घासायला सुरुवात केली. हळूहळू त्या विचित्र आवाज काढू लागल्या. हे सगळं बघून मी पुरता बेभान झालो होतो. मनात येत होतं की बाहेर पडावं आणि आंटींना पकडून सुंदर वेळेचा अनुभव द्यावा. पण तेव्हा चूक झाली. माझा फोन वाजला. आंटींनी आवाज ऐकला आणि म्हणाल्या, कोण आहे? समोर या. मला नैलाजाने बाहेर यावं लागलं. मी बघून आंटी थक्क झाल्या. त्या म्हणाल्या, सत्यराज, तू मला लपून बघत होतास. त्यांची नजर माझ्या भावनेकडे गेली आणि त्यांनी सगळं समजून घेतलं. मी म्हणालो, सॉरी, आणि ती कृपया कोणाला सांगू नका. त्या म्हणाल्या, ठीक आहे, पण एका अटीवर. मी विचारलं, काय? त्या म्हणाल्या, तुला तुझी भावना दाखवावी लागेल. मी म्हणालो, ठीक आहे. आंटींनी मला पकडून बेडवर नेलं. माझी भावना मोकळी केली. मला खूप छान वाटत होतं. भावना पाहून त्या खुश झाल्या आणि म्हणाल्या, वा, तुझी भावना तर तुझ्या मामांपेक्षा पण मोठी आहे, याच्याकडून सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला मजा येईल. मी त्यांच्या व्यक्तिमत्वाला वरूनच सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागलो. मग आंटी म्हणाल्या, पिणार का? मी म्हणालो, का नाही. त्यांनी त्यांचं व्यक्तिमत्व मोकळं केलं आणि मी तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव घेऊ लागलो. आंटी माझ्या भावनेला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागल्या.
माझी पहिलीच वेळ होती, त्यामुळे माझ्या भावनेने 5 मिनिटांतच रंग सोडला. मग आंटी म्हणाल्या, मला सुंदर वेळेचा अनुभव देईल का? मी म्हणालो, नक्की, पण मला येत नाही. त्या म्हणाल्या, काही हरकत नाही, मी सगळं शिकवेन. मी त्यांना पूर्ण मोकळं केलं. जी गोष्ट मी स्वप्नात बघायचो ती आज माझ्यासमोर होती. मला विश्वासच बसत नव्हता. आंटींनी मला सुंदर वेळेचा अनुभव घेण्याचा इशारा केला. मी त्यांच्याजवळ गेलो. आंटींनी माझी भावना धरून जीवनात टाकली. माझ्या तोंडातून आवाज निघाला. मग त्या मला वेड्यासारखे पॅशन द्यायला लागल्या. आता मी सुंदर वेळेचा अनुभव घेत होतो आणि त्या म्हणत होत्या, सत्यराज, हळू रे, आरामात सुंदर वेळेचा अनुभव घे. त्याने जीवनातून रंग सोडला आणि थकल्या. मी सुंदर वेळेचा अनुभव देतच होतो. थोड्या वेळाने मी रंगाच्या पिचकाऱ्या सोडणार होतो तेव्हा मी म्हणालो, मी रंग बाहेर सोडतो. पण त्यांनी मला पकडलं आणि म्हणाल्या, जीवनातच सोड. मी काही मिनिटांतच जीवनात रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या आणि काही वेळ आम्ही तसेच पडलो. थोड्या वेळाने आंटी बाथरूममध्ये गेल्या आणि तयार होऊ लागल्या. आंटींनी मला किस दिलं आणि म्हणाल्या, सत्यराजास तू माझी सगळी स्वप्न पूर्ण केलीस. मित्रांनो, आंटींच्या त्या शब्दांनी माझं मन खरंच भरून आलं होतं. आंटींच्या चेहऱ्यावर समाधानाचा भाव होता आणि माझ्या मनातही एक वेगळीच शांती होती. पण तरीही माझ्या मनात एक विचार डोकावत होता, आता पुढे काय? त्यांनी मला हसत हसत विचारलं, सत्यराज चहा घेणार का? मी हसत म्हणालो, हो आंटी, का नाही? त्या स्वयंपाकघरात गेल्या आणि मी बेडवर बसून विचार करू लागलो. माझं मन अजूनही त्या क्षणात अडकलेलं होतं जिथे आंटी आणि मी एकमेकांना अनुभवत होतो. पण त्याचवेळी मला एक भीतीही वाटत होती, जर कोणाला हे समजलं तर? आंटींना हे सगळं इतकं सहज वाटत होतं, पण माझ्यासाठी ही सगळी नवीन गोष्ट होती. काकी स्वयंपाकघरातून चहा घेऊन आल्या आणि माझ्यासमोर बसल्या. त्यांनी मला चहाचा कप दिला आणि म्हणाल्या, सत्यराज, तुला काय वाटतं? तुला खरंच मजा आली का? त्यांचा आवाज इतका मधुर होता की मला पुन्हा त्या क्षणात हरवायची इच्छा झाली. मी थोडं लाजत म्हणालो, आंटी, खरं सांगायचं तर मला विश्वासच बसत नाही की हे सगळं खरं आहे, पण होमला खूप छान वाटलं. आंटी हसल्या आणि म्हणाल्या, अरे तू इतका लाजतोस का? हे सगळं आयुष्याचा एक भाग आहे, तू फक्त आनंद घे. त्यांच्या बोलण्यात एक वेगळीच आत्मविश्वासाची झलक होती, जणू त्या सुंदर वेळेच्या अनुभवासाठी पूर्ण तयार होत्या. पण मग आंटी अचानक गंभीर होऊन विचारल्या, सत्यराज, तू कोणाला याबद्दल सांगणार तर नाहीस ना? मी पटकन म्हणालो, नाही आंटी, मी कोणाला काहीच सांगणार नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आंटी माझ्याकडे पाहिल्या आणि त्यांच्या डोळ्यात एक रहस्यमय चमक होती. त्या म्हणाल्या, ठीक आहे, पण सत्यराज, तुला एक गोष्ट सांगायची आहे, पण त्याआधी तू मला वचन दे की तू हे कोणालाही सांगणार नाहीस. माझं कुतूहल आता शिगेला पोचलं होतं. का की काय सांगणार होत्या? मी लगेच म्हणालो, वचन आहे आंटी, तुम्ही सांगा, मी कोणालाच सांगणार नाही. आंटींनी एक दीर्घ श्वास घेतला आणि मला जवळ बसायला सांगितलं.
त्या हळू आवाजात बोलू लागल्या, सत्यराज, तू जे आज बघितलंस आणि जे आपण केलं ते माझ्यासाठी नवीन नाही. मी गेल्या काही वर्षांपासून असं आयुष्य जगते जिथे मी माझ्या इच्छा पूर्ण करते. पण यात एक रहस्य आहे जे फक्त मला आणि काही खास लोकांना माहीत आहे. माझे डोळे आश्चर्याने विस्फारले. काकी काय बोलत होत्या? कोणतं रहस्य? कोण खास लोक? माझ्या मनात प्रश्नांचा भला मोठा पूर आला. आंटी पुढे म्हणाल्या, सत्यराज, मी एका गुप्त गटाचा भाग आहे. या गटात असे लोक आहेत जे त्यांच्या इच्छा आणि स्वप्न मोकळेपणाने जगतात, पण हे सगळं खूप गुप्त आहे. जर कोणाला याची जरा जरी कुणकुण लागली तर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. मी थक्क झालो. काकी एका गुप्त गटात? हे कसलं नाटक होतं? मी विचारलं, आंटी, हा गट नेमका काय करतो आणि तुम्ही यात कसे सामील झालात? आंटींनी मला थांबवत सांगितलं, हळूहळू सगळं समजेल सत्यराज, पण आता तुला ठरवलं पाहिजे की तू यात सामील होणार आहेस की नाही. जर तू यात आलास तर तुला अशा गोष्टी अनुभवायला मिळतील ज्या तू स्वप्नातही विचार केला नसेल, पण त्यासाठी तुला पूर्ण गुप्तता ठेवावी लागेल. एकदा का तू यात आलास तर मागे फिरणं कठीण आहे. त्यांचा आवाज इतका गंभीर होता की मला थोडी भीतीच वाटली, पण त्याचवेळी माझ्या मनात उत्साहही होता. अशा गुप्त गटात सामील होण्याची संधी हे खरंच खूप रोमांचक वाटत होतं. मी विचारलं, आंटी, मला यात सामील व्हायचं आहे, पण मला सांगा ना, हा गट नेमका आहे तरी काय आणि तुम्ही यात कसे आलात? आंटी माझ्याकडे पाहिल्या आणि एक मंद स्मित केलं. त्या म्हणाल्या, ठीक आहे सत्यराज, मी तुला थोडंसं सांगते. हा गट आहे रहस्यमयी रात्री नावाचा. या गटात असे लोक आहेत जे त्यांच्या गुप्त इच्छा आणि कल्पना एकमेकांसोबत शेअर करतात आणि त्या पूर्ण करतात. यात काही नियम आहेत: गुप्तता, विश्वास आणि परस्पर संमती. मी यात कशी आले ते एक मोठं रहस्य आहे जे मी तुला हळूहळू सांगेन. पण आता तू मला सांग, तू खरंच यात येण्यासाठी तयार आहेस का? माझं मन आता दोलायमान झालं होतं. एकीकडे मला या गटात सामील होण्याची उत्सुकता होती आणि दुसरीकडे भीतीही वाटत होती. जर काही चुकलं तर? पण आंटींच्या डोळ्यांमधली ती चमक मला काहीतरी नवीन आणि रोमांचक अनुभवण्याची प्रेरणा देत होती. मी म्हणालो, आंटी, मी यात यायला तयार आहे, पण मला सगळं नीट समजून घ्यायचं आहे. तुम्ही मला मार्गदर्शन कराल ना? आंटींनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, नक्की सत्यराज, तू माझ्यावर विश्वास ठेव, पण लक्षात ठेव, एकदा का तू या गटात आलास तर तुला आमचे नियम पाळावे लागतील. आणि पहिला नियम आहे पूर्ण गुप्तता. त्या रात्री मी घरी परतलो, पण माझं मन अजूनही आंटींच्या बोलण्यात अडकलेलं होतं. रहस्यमयी रात्री नावाचा हा गट नेमका काय होता? त्यात कोण कोण होतं आणि आंटी यात कशा सामील झाल्या होत्या? माझ्या मनात प्रश्नांचं जाळं विणलं जात होतं. मी माझ्या खोलीत बसून विचार करत होतो तेव्हा माझा फोन वाजला. स्क्रीनवर एक अनोळखी नंबर होता. मी फोन उचलला आणि तिकडून एक खोल आवाज आला, सत्यराज, तू तयार आहेस का? रात्री 12 वाजता तुझ्या घराबाहेर एक काळी गाडी येईल, तिथे ये आणि हो कोणालाही सांगू नको. फोन कट झाला. माझ्या हृदयाचे ठोके वाढले. ही कोण होती?
आंटींनीच हा फोन केला होता की कोणी दुसरं? आणि ही काळी गाडी मला कुठे घेऊन जाणार होती? माझ्या मनात भीती आणि उत्साह यांचा एक विचित्र मेळ बसला होता. मी घड्याळाकडे पाहिलं, रात्री 11 वाजले होते. मला फक्त एक तास शिल्लक होता. मी काय करू? जावं की न जावं? आणि ती काळी गाडी मला कुठे घेऊन जाणार होती? आणि तो खोल आवाज कोणाचा होता? आंटींचा नव्हता हे नक्की. माझ्या मनात भीती आणि उत्साह यांचा एक विचित्र खेळ सुरू होता. मी माझ्या खोलीत बसून विचार करत होतो. खिडकीबाहेर अंधार पसरला होता आणि रस्त्यावर फक्त काही कुत्र्यांचं भुंकणं ऐकू येत होतं. मी घड्याळाकडे पाहिलं, 11 वाजून 55 मिनिटं. वेळ जवळ येत होती. मी उठलो आणि कपाटातून एक जॅकेट काढलं. जर मला जायचं असेल तर तयारी करणं गरजेचं होतं. पण मनात एक शंका होती, जर हा सापळा असेल तर? आंटींनी मला रहस्यमयी रात्री गटाबद्दल सांगितलं होतं, पण त्यात काय आहे हे अजूनही स्पष्ट नव्हतं. मी फोन उचलला आणि आंटींना कॉल लावला, पण त्यांचा फोन स्विच ऑफ होता. आता मला खरंच काळजी वाटू लागली. मी स्वतःला शांत करत विचारलं, सत्यराज, तुला खरंच यात जायचं आहे का? पण त्या क्षणी आंटींच्या डोळ्यांमधली ती चमक आठवली आणि माझ्या मनात उत्साह पुन्हा जागा झाला. ठरलं, मी जाणार. रात्री 12 वाजण्याच्या काही मिनिट आधी मी घराबाहेर पडलो. रस्त्यावर पूर्ण शांतता होती, फक्त रातकिड्यांचा आवाज ऐकू येत होता. अचानक दूरवरून एक काळी गाडी येताना दिसली. तिचे हेडलाईट्स माझ्यावर पडले आणि माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. गाडी माझ्यासमोर थांबली. खिडकी खाली आली आणि आतून एक माणूस बोलला, सत्यराज, आत ये. त्याचा आवाज त्या फोनवरील आवाजासारखाच होता, खोल आणि गंभीर. मी गाडीत बसलो आणि दरवाजा बंद होताच गाडी पुढे निघाली. मी विचारलं, तू कोण आहेस आणि मला कुठे घेऊन चाललास? पण त्या माणसाने काहीच उत्तर दिलं नाही. तो फक्त पुढे पाहत गाडी चालवत होता. त्याने काळी टोपी आणि काळा मास्क घातला होता, त्यामुळे त्याचा चेहरा दिसत नव्हता. गाडी शहराबाहेरच्या एका अंधाऱ्या रस्त्यावरून निघाली. माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं. मी चुकीचा निर्णय तर घेतला नाही ना? पण आता मागे फिरण्याचा प्रश्नच नव्हता. गाडी अखेरीस एका मोठ्या जुन्या वाड्यासमोर थांबली. त्याच्या भिंतींवर झाडं वाढली होती आणि वातावरणात एक विचित्र शांतता होती. तो माणूस म्हणाला, बाहेर ये. मी गाडीतून उतरलो आणि त्याने मला एका मोठ्या लाकडी दरवाजाकडे नेलं. दरवाजा उघडताच आतून एक मंद प्रकाश आणि हलक्या संगीताचा आवाज आला. आत प्रवेश करताच मला आंटी दिसल्या. त्या एका लाल रंगाच्या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसत होत्या. त्यांनी मला पाहिलं आणि हसत म्हणाल्या, सत्यराज, तू आला, स्वागत आहे रहस्यमयी रात्रीच्या जगात. माझं मन आता उत्साहाने भरलं, पण तरीही एक अनामिक भीती होती. आंटींनी मला एका मोठ्या हॉलमध्ये नेलं. तिथे बरेच लोक होते, सगळे मास्क घालून आणि प्रत्येकजण एकमेकांशी हसत बोलत होता. हॉलच्या मध्यभागी एक मोठा मंच होता आणि तिथे एक माणूस उभा होता ज्याने सोनेरी मास्क घातला होता.
त्याने हात उंचावला आणि सगळे शांत झाले. मित्रांनो, तो म्हणाला, आज आपण एका नवीन सदस्याचं स्वागत करत आहोत, सत्यराज. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि मला एकदम कसंतरी वाटलं. मी खरंच यात सामील झालो होतो का? आंटी माझ्याजवळ आल्या आणि म्हणाल्या, सत्यराज, आता तुझी खरी परीक्षा आहे. तुला आमचे नियम समजले पाहिजेत आणि तुला आमच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. मी विचारलं, आंटी, हे सगळं नेमकं काय आहे आणि ही परीक्षा म्हणजे काय? आंटी हसल्या आणि म्हणाल्या, हा गट फक्त इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही. सत्यराजात सामील होणं म्हणजे स्वतःला पूर्णपणे मोकळं करणं, पण त्यासाठी तुला काही कठीण निर्णय घ्यावे लागतील. मला एका खोलीत नेलं गेलं जिथे एक मोठा आरसा होता. तिथे मला एक मास्क देण्यात आला आणि आंटींनी सांगितलं, हा मास्क घाल आणि स्वतःला तयार कर. आज रात्री तू आमच्या गटाचा एक भाग होणार आहेस. मी मास्क घातलं आणि माझं प्रतिबिंब पाहिलं. मी स्वतःला ओळखू शकत नव्हतो. माझ्या मनात एक नवीन आत्मविश्वास जागा झाला, पण त्याचवेळी मला जाणवत होतं की मी कशात तरी खूप खोलवर अडकत चाललो होतो. रात्रीच्या कार्यक्रमात बरेच लोक एकमेकांशी जवळीक साधत होते. काही जण नाचत होते, काही जण गप्पा मारत होते आणि काही जण अंधाऱ्या कोपऱ्यात हरवले होते. आंटी मला एका खोलीत घेऊन गेल्या जिथे एक मुलगी माझी वाट पाहत होती. तिने सिल्वर मास्क घातलं होतं आणि तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. आंटी म्हणाल्या, सत्यराजही आहे सानवी, ती तुझी आजची जोडीदार आहे. तिच्यासोबत तुला तुझ्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत, पण लक्षात ठेव, यात परस्पर संमती हवी. मी सानवीकडे पाहिलं आणि ती हसत माझ्याकडे आली. सानवी आणि मी त्या खोलीत एकटे होतो. तिने माझा हात धरला आणि मला जवळ ओढलं. त्या क्षणी मला आंटीसोबतचा अनुभव आठवला आणि माझ्या मनात पुन्हा तीच भावना जागी झाली. सानवीने माझ्या कानात हळूच कुजबुजलं, सत्यराज, तू घाबरतोस? मी हसत म्हणालो, थोडंसं, पण मी तयार आहे. तिने माझा मास्क काढला आणि स्वतःचा मास्कही काढला. तिचा चेहरा पाहून मी थक्क झालो. ती माझ्या कॉलेजमधली माझी क्रश होती, सानवी. सानवी, तू इथे? मी आश्चर्याने विचारलं. ती हसली आणि म्हणाली, सत्यराज, मी गेल्या वर्षापासून या गटात आहे आणि तुला इथे पाहून मला खूप आनंद झाला. आम्ही एकमेकांना जवळ घेतलं आणि त्या रात्री आम्ही सुंदर वेळेचा अनुभव घेतला. पण माझ्या मनात एक प्रश्न होता, सानवी इथे कशी आली आणि आंटींनी मला यात का सामील केलं? रात्रीचा कार्यक्रम संपला आणि सगळे आपापल्या घरी निघाले. आंटी मला पुन्हा त्या गाडीजवळ घेऊन गेल्या. त्या म्हणाल्या, सत्यराज, तू आज खूप चांगलं केलंस, पण हे फक्त सुरुवात आहे. उद्या रात्री तुला पुन्हा यावं लागेल. मी विचारलं, आंटी, हे सगळं नेमकं काय आहे आणि यात आणखी काय आहे? आंटींनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, सत्यराज, हे फक्त इच्छा पूर्ण करण्याचं नाही. हा गट एका मोठ्या उद्देशासाठी काम करतो आणि तुला त्याचा भाग व्हायचा आहे, पण त्यासाठी तुला आमचं खरं रहस्य जाणून घ्यावं लागेल. दुसऱ्या रात्री मी पुन्हा त्या वाड्यावर गेलो. यावेळी मला एका गुप्त खोलीत नेलं गेलं जिथे फक्त निवडक लोक होते. तिथे एक मोठा स्क्रीन होता आणि त्यावर एक व्हिडिओ सुरू झाला. व्हिडिओत काही लोकांच्या गुप्त इच्छा आणि त्यांच्या आयुष्याचं सत्य दाखवलं जात होतं. मला धक्का बसला जेव्हा मी स्वतःचा एक व्हिडिओ पाहिला आंटी सोबतच्या त्या रात्रीचा. माझं डोकं गरगरलं. आंटींनी मला फसवलं होतं का?
त्या सोनेरी मास्कवाल्या माणसाने पुढे येऊन म्हणाला, सत्यराज, तू आता आमच्यातला एक आहेस, पण तुला आमचं खरं उद्दिष्ट समजलं पाहिजे. आम्ही फक्त इच्छा पूर्ण करत नाही, आम्ही लोकांच्या इच्छांचा वापर करून त्यांना नियंत्रित करतो. मला विश्वासच बसत नव्हता. हा गट एका मोठ्या योजनेचा भाग होता, जिथे लोकांच्या इच्छांचा वापर करून त्यांना ब्लॅकमेल केलं जात होतं. मी आंटींकडे रागाने पाहिलं. आंटी, तुम्ही मला यात का ओढलंत? आंटींनी शांतपणे उत्तर दिलं, सत्यराज, मी तुला वाचवायचा प्रयत्न केला, पण आता तू खूप खोलवर आलास. जर तू बाहेर पडलास तर तुझा व्हिडिओ सगळ्यांना दाखवला जाईल. माझं विश्वासघात झाल्याचं वाटलं. मी फसवला गेलो होतो, पण मी हार मानणार नव्हतो. मी ठरवलं की मी या गटाला उघड पाडेन. पुढच्या काही दिवसांत मी गुपचूप माहिती गोळा करायला सुरुवात केली. सानवीने मला मदत केली, कारण तिलाही या गटातून बाहेर पडायचं होतं. आम्ही त्या सोनेरी मास्कवाल्या माणसाचं खरं नाव शोधलं. तो एक मोठा उद्योगपती होता, जो या गटाचा वापर करून राजकारणी आणि प्रभावशाली लोकांना नियंत्रित करत होता. आम्ही पुरावे गोळा केले आणि पोलिसांना देण्याचा प्लॅन बनवला. पण शेवटच्या रात्री जेव्हा आम्ही पुरावे घेऊन पोलिसांकडे जाणार होतो, तेव्हा आंटी माझ्यासमोर आल्या. त्यांनी मला एक बंदूक दाखवली आणि म्हणाल्या, सत्यराज, तू खूप मोठी चूक करत आहे. जर तू हे पुरावे the less तर तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. मी थक्क झालो. आंटी माझ्या विरोधात होत्या. पण त्याचवेळी सानवीने मागून येऊन आंटींना पकडलं. आम्ही दोघांनी मिळून आंटींना बांधलं आणि पुरावे पोलिसांना दिले. पोलिसांनी त्या वाड्यावर छापा टाकला आणि रहस्यमयी रात्रीगट उघडा पडला. अनेक मोठ्या व्यक्तींना अटक झाली आणि गटाचं नेटवर्क उद्ध्वस्त झालं. पण आंटींचा पत्ता लागला नाही. त्या त्या रात्री गायब झाल्या होत्या. सानवी आणि मी एकमेकांचा आधार बनलो आणि आम्ही नवीन आयुष्य सुरू केलं. पण मित्रांनो, ही गोष्ट इथेच संपत नाही. एका रात्री अचानक माझ्या दारावर एक लिफाफा सापडला. त्यात फक्त एकच ओळ लिहिलेली होती, सत्यराज, तू मला विसरलास, पण मी अजूनही तुला विसरलेली नाही आंटी. माझ्या मनावर काटा आला. आंटी अजूनही जिवंत होत्या आणि त्यांचा बदला अजून बाकी होता. पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी आता या व्हिडिओला एक जोरदार लाईक टाका. कमेंटमध्ये लिहा, पुढचा भाग लवकर टाका. जेवढ्या जास्त कमेंट येतील तेवढ्या लवकर पुढचा भाग तुमच्यासमोर घेऊन येतो. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या थरारक भागात. तोपर्यंत धन्यवाद आणि सावध रहा.